एक स्त्री म्हणून तुम्ही इतरांना सांभाळता, पण स्वतःची काळजी घ्यायला मात्र विसरता, हो ना? दिवसभर घर आणि ऑफिसच्या धावपळीत सांधेदुखी आणि पाठदुखी सुद्धा गुपचूप सहन करता. पण आता ही सवय बदलायला हवी हा. या वुमन्स डे पासून स्वतःला प्रायोरिटाईज करा आणि तुमच्या जवळच्या माणसांसोबत स्वतःचीही काळजी घ्या. आता तुम्ही म्हणाल स्वतःसाठी एवढा वेळ कुठे आहे? अहो, पण तुम्हाला फार काही करायची गरज नाहीये. तुमच्या मदतीला येईल तुमची आयुर्वेदिक सखी म्हणजेच पारसनाथ क्लिनिक. हो, त्यांच्या आयुर्वेदाच्या आधुनिक एस आर डी पी उपचाराने अनेक महिलांची सांधेदुखी, पाठदुखी, पाठीच्या कण्यातील गॅप विना ऑपरेशन बरे झाले आहेत. मागील तेरा वर्षांपासून दोन लाखांहून अधिक रुग्णांना वेदनेतून मुक्त करण्याचं काम पारसनाथ क्लिनिक करत आहे. तुम्हाला सुद्धा एक पेन फ्री आयुष्य जगायचंय, हो ना? चला तर मग हातातली कामं स्वतःसाठी थोडा वेळ बाजूला ठेवा आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती दिलेल्या क्रमांकावरती आत्ता संपर्क करा. आणि थांबा, फायद्याची गोष्ट तर ऐका. पारसनाथ क्लिनिक घेऊन आला आहे एक कॉन्टेस्ट. येस, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे गिफ्ट हॅम्पर. या हॅम्परमध्ये तुम्हाला स्वतःच्या स्किनची काळजी घेण्यासाठी पारसनाथ हेल्थ केअरचे काही ब्युटी प्रोडक्ट्स मिळणार आहेत. यामध्ये aloe vera gel, Arya hair oil, pimple लेप आणि रेड रोज घी लिप बाम हे प्रोडक्ट्स आहेत. आणि हे सगळे प्रोडक्ट्स आयुर्वेदिक पदार्थांपासून तयार करण्यात आल्यामुळे याचे कोणतेही साईड इफेक्ट्स नाहीत. कॉन्टेस्ट जिंकण्यासाठी तुम्हाला फक्त एका सोप्या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय. तो प्रश्न असा की कोणत्या आयुर्वेदिक वनस्पतीला स्त्री मित्र असं म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आम्हाला स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता यासोबत दहा मार्च या तारखेपर्यंत सेंड करा आणि पहिल्या पन्नास विजेत्यांना मिळणार आहे स्पेशल गिफ्ट हॅम्पर. येस, मग चला वाट कसली पाहताय, लगेचच उत्तर पाठवा आणि बक्षीस जिंका.